मित्रांनो, तुम्ही सरळ सेवेची तयारी करत आहात, तुम्ही रेल्वे भरती मराठीतून तयारी करत आहात, तर मी तुमच्यासाठी इतिहासामध्ये पहिल्यांदाच घडणाऱ्या घटना मित्रांनो या समोर या व्हिडिओमधून तुम्हाला दाखवणार आहे. ही संधी बिलकुल सोडू नका, कारण खूप मोठी अशी संधी तुमच्यासमोर मित्रांनो या ठिकाणी निर्माण झालेली आहे. त्या संधीचा तुम्ही लाभ घ्यायला पाहिजे आहे आणि या संधीचा मित्रांनो लाभ तुम्हाला मिळवून देण्यासाठी आमच्या टीमने सुद्धा मित्रांनो पूर्णपणे कसोशीने प्रयत्न या ठिकाणी चालू केलेले आहेत. सरळ सेवा रेल्वे मार्गदर्शक म्हणजे या ठिकाणी व्हिडिओ लेक्चर आहेत, लाईव्ह आहेत, रेकॉर्डेड आहेत, व्हॅलिडिटी 1 वर्ष दिलेली आहे. यामध्ये math, reasoning, general science, general awareness, Marathi व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता हे सगळे सब्जेक्ट मित्रांनो फक्त 299 रुपयामध्ये उपलब्ध केलेले आहेत. यामध्ये मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन टेस्ट सिरीज सुद्धा दिलेले आहेत, ई बुक्स आहेत PDF स्वरूपामध्ये, व्हिडिओ लेक्चर आहेत, IMP MP3 स्वरूपामध्ये GK आहे, जे चालता चालता तुम्ही मित्रांनो ऐकू शकता, आपला अभ्यास चालू ठेवू शकता. आतापर्यंत बरेच विद्यार्थी मित्रांनो महागड्या क्लासेसमुळे हे क्लासेस जॉईन करू शकत नव्हते, योग्य त्यांना मार्गदर्शन मिळत नव्हते, योग्य मित्रांनो त्यांना वेगवेगळे अपडेट भेटत नव्हते. तर सगळं तुम्हाला फक्त आता 299मध्ये आपल्या EXAMWADIने काय केलेलं उपलब्ध केलेलं आहे. तर याचा सुद्धा तुम्ही इतिहासामध्ये पहिल्यांदा सर्व आहे मित्रांनो एवढं कंटेंट एवढ्या कमी फीमध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो. पुढील फक्त मित्रांनो काही तासांसाठी म्हणजे फक्त मित्रांनो या ठिकाणी 12 तासासाठी ऑफर चालू ठेवलेली आहे. तर याचा तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर 7248930176 या नंबरला 299 फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाणार आहे. तर याचा नक्की नक्की सर्वांनी मित्रांनो लाभ घ्या. आणि अजून एक महत्त्वाचं व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी की बऱ्याच जणांना हेच माहीत नसतं मित्रांनो की जे railway exam आहेत, जसं की आता RPFची परीक्षा झाली, जे RPFची जाहिरात मित्रांनो आता जस्ट संपली, त्याची लास्ट डेट संपली, तर तिथं प्रत्येक आता मित्रांनो प्रत्येक रेल्वेची जी पण जाहिरात येईल तिथं स्पष्टपणे लिहिलेलं असतं की मीडियम ऑफ एक्झामिनेशन काय आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता आपल्या मराठी भाषेचा या ठिकाणी उल्लेख आहे. म्हणजे तुम्ही आता रेल्वेच्या ज्या परीक्षा आहेत तर 13 वेगवेगळ्या रिजनल लँग्वेजमध्ये तुम्ही देऊ शकता मित्रांनो. त्यामध्ये आपल्या मराठी भाषेचा उल्लेख आहे स्पष्टपणे मित्रांनो. प्रत्येक रेल्वेचा पेपर आपण मराठीमध्ये देऊ शकता हे लक्षात घ्या. कारण त्या दिवशी एका विद्यार्थ्यांनी कमेंट केली होती की असा कोणता GR आहे का की मराठीतून तुम्ही परीक्षा देऊ शकता. परंतु मित्रांनो हे प्रत्येक आता रेल्वेच्या परीक्षेमध्ये मागच्या वर्षापासून आपण बघू शकता मराठीमध्ये स्पष्टपणे तुम्ही काय करू शकता मित्रांनो, परीक्षा रेल्वेची देऊ शकता. त्यामुळे तुम्ही त्याचा बिलकुल ताण घेऊ नका. 13 वेगवेगळ्या रिजनल इंग्लिश हिंदी सोबत 13 वेगवेगळ्या रिजनल लँग्वेजमध्ये तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. त्यामध्ये आपल्या मराठी भाषेचा या ठिकाणी उल्लेख आहे, त्यामुळे आपण मराठीमध्ये स्पष्टपणे पेपर देऊ शकतो. मग तुम्ही म्हणाले यामध्ये आमच्यासाठी आनंदाची बातमी किंवा यासाठी आमच्यासाठी संधी न सोडण्यासारखी कोणती गोष्ट आहे, तर मित्रांनो आता या ठिकाणी रेल्वेने जे काय त्यांचं ॲन्युअल कॅलेंडर मित्रांनो जाहीर केलेलं आहे की बाबा आम्ही प्रत्येक महिन्याचं तुम्हाला या ठिकाणी शेड्यूल अगोदरच वर्षाच्या सुरुवातीला जानेवारीमध्ये सांगू की कोणकोणत्या परीक्षा या वर्षामध्ये आम्ही कंडक्ट करणार आहे आणि त्यानुसार ते कंडक्ट पण करत आहेत. आणि यापेक्षा आनंदाची बातमी म्हणजे त्यांनी जे काय कॅलेंडर दिलेलं आहे त्याच्यापेक्षा मित्रांनो ते एक्स्ट्रा पण परीक्षा राबवत आहेत. जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं RPFचा कुठेही या कॅलेंडरमध्ये मित्रांनो उल्लेख नाही, परंतु या ठिकाणी आपण जर बघितलं तर RPFची मित्रांनो आता सध्या जाहिरात आलेली आहे. आपण या बघू शकता मित्रांनो फक्त 10वी पासवरून तुम्ही ही परीक्षा देऊ शकता. ठीक आहे, महाराष्ट्रातील वेगवेगळ्या ठिकाणी याचे केंद्रसुद्धा आहेत. त्यामुळं आपण या ठिकाणी बघू शकता 15 तारखेला मित्रांनो ही जी काय जाहिरात आहे तर 15 तारखेला या ठिकाणी ऑफिशियल मित्रांनो ॲप्लिकेशन चालू होणार आहेत. आपण या ठिकाणी बघू शकता RPF sub inspector आणि कॉन्स्टेबल ही 10वीवरून फक्त आहे मित्रांनो. या ठिकाणी आपण जर बघितलं तर फक्त 10वी पासवरून विद्यार्थी काय करू शकतात, या ठिकाणी 4000 जागांसाठी पात्र आहेत आणि ग्रॅज्युएशनवरून सुद्धा मित्रांनो या ठिकाणी जागा आहेत. तर टोटल 4660 हे 15 तारखेला मित्रांनो जाहिरात येणार. मराठीतून तुम्ही ही परीक्षा देऊ शकता, हे लक्षात घ्या. आणि याचा सिलेबस जर आपण बघितलं तर या ठिकाणी आपण बघू शकता मित्रांनो, मॅथ आहे, रिजनिंग आहे, जनरल सायन्स आहे आणि जनरल अवेअरनेस आहे. या ठिकाणी आपण सरळ सेवा करता करता मित्रांनो ह्या मॅथला मित्रांनो इथं गणितला तो कम्पेअर करू शकता. जवळपास 70-80% या ठिकाणी सिलेबस सारखा आहे. रिजनिंगला मित्रांनो या ठिकाणी बुद्धिमत्तेला कम्पेअर करू शकता, इथं सुद्धा मित्रांनो 70-80% सिलेबस सारखा आहे. जनरल सायन्सवरती मित्रांनो या ठिकाणी बायोलॉजी, फिजिक्स, केमिस्ट्री हे तुम्हाला एक्स्ट्रा जास्त करायचं आहे. ज्यांनी आरोग्य विभागाचा पेपर दिलेला आहे त्यांच्यासाठी खूप मित्रांनो या ठिकाणी संधी आहे, कारण त्यांचं विज्ञान भरपूर स्ट्रॉंग झालेलं आहे. नसेल झालं ताण घेऊ नका. या 299 मध्ये अगदी बेसिक टू हाय लेवल तुमचं सर्व या ठिकाणी मी जनरल सायन्स सुद्धा या ठिकाणी कव्हर करणार आहे. जनरल अवेअरनेस मित्रांनो वेटेज कमी आहे रेल्वेला, परंतु या ठिकाणी सरळ सेवेला वेटेज जास्त असल्यामुळे तुमचं ऑलरेडी या ठिकाणी हे सुद्धा जनरल अवेअरनेस परफेक्ट झालेलं असतं. त्यामुळे तुम्ही ह्या दोन्हीचा कंबाईन जर करून घेतला आणि तुम्ही म्हणाल सर एवढ्याशा जागा मग एवढ्यासाठी आम्ही अभ्यास करायचा का, तर बिलकुल पण नाही मित्रांनो. कारण या ठिकाणी जर आपण बघितलं RTI मधून जी माहिती मिळालेली आहे तर रेल्वेमध्ये मित्रांनो या ठिकाणी 2,36,902 हे केवळ मित्रांनो या ठिकाणी लेवल 1ची पदं आहेत. लेवल म्हणजे या ठिकाणी लेवल 1ची पदं असतात. त्यामध्ये या ठिकाणी टाइम टेबल जर आपण बघितलं तर मी ALP आहे, टेक्निशियन आहे, NTPC आहे. NTPC याच्या पण जागा भरपूर असतात. NTPC non technical popular category ग्रॅज्युएशनवरून arts, science, commerce कोणतंही असू द्या यावरून असतं. आता लेवल 1चे जी पदं आहेत मित्रांनो तर या ठिकाणी ते ऑक्टोबर डिसेंबरमध्ये भली मोठी जाहिरात या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटते. पाठीमागे 1 लाखापेक्षा जास्त पदं मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटतील. ग्रुप डीची 1 लाखपेक्षा जास्त पदं या ठिकाणी आपल्याला पाठीमागच्या वर्षी पाहायला भेटली होती, म्हणजे पाठीमागच्या भरतीमध्ये. तर ही जी पदं आहेत ते आता या ठिकाणी मी तुम्हाला जी व्हॅकन्सी दाखवली RTI मधून जी काही रिक्त पदं दाखवली तर ती याद्वारे भरली जातात. लेवल 1 म्हणजे ह्यालाच आपण ग्रुप डी म्हणतो, ठीक आहे. ग्रुप डीची ही पदं आहेत. तर ही जी पदं आहेत मित्रांनो ही ऑक्टोबर डिसेंबरमध्ये येणार असं या ठिकाणी ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्यामुळे आता 15 तारखेचा पेपरसुद्धा तुम्ही भरा, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की बाबा हे रेल्वेचे मराठीमधून जर आपण तयारी केली तर आपल्याला काय प्रतिसाद भेटत आहे, जेणेकरून तुमच्या बाकीच्या परीक्षेसाठी NTPC असेल, ग्रुप डीसाठी असेल तर तुम्ही या ठिकाणी परफेक्ट व्हाल. तर हे झालं फक्त मित्रांनो लाखो पदं रेल्वेची जे की तुम्ही सोडून देत होता, परंतु तुम्ही मराठीतून परीक्षा देत असल्यामुळं, सरळ सेवेची तयारी करत असल्यामुळं ऑलरेडी मित्रांनो तुमचा 70-80% सिलेबस कव्हर झालेला असतो. उरला सुरला सिलेबस मित्रांनो या ठिकाणी मी तुमचा या ठिकाणी कव्हर करून घेत आहे. सोबतच या ठिकाणी पोलीस भरती असेल, तलाठी भरती असेल, येणारी ग्रामसेवक, आरोग्य विभागाच्या परीक्षा, ओके, महानगरपालिकेच्या परीक्षा असतील, ह्या जेवढ्या पण सरळ सेवेच्या परीक्षा आहेत त्या सर्वांचं मित्रांनो या ठिकाणी 299 मध्येच या ठिकाणी आपण कव्हर करून घेतोय. सोबतच रेल्वे परीक्षासाठी सुद्धा मित्रांनो आपण या ठिकाणी math, reasoning, general science, general awareness हे तुमचं या ठिकाणी परफेक्ट करून घेतोय. म्हणजे रेल्वे प्लस सरळ सेवा फक्त 299 मध्ये तुम्हाला या ठिकाणी recorded classes, live classes, test हे सर्व तुम्हाला या ठिकाणी ई बुक, PDF स्वरूपामध्ये, ओके, हे सगळं तुम्हाला या ठिकाणी देत आहेत. मर्यादित काळासाठी पुढील 12 तासासाठी ऑफर आपण ठेवलेली आहे, तर तुम्ही नक्की नक्की याचा लाभ घेऊ शकता. आपल्या इतर बांधवांपर्यंत हे उपक्रम मित्रांनो पोहोचू शकता. सरळ सेवा प्लस रेल्वे मार्गदर्शक नक्की आपल्या जवळ राहू द्या, जेणेकरून एवढ्या मोठ्या जेवढ्या संधी आहेत मित्रांनो अपकमिंग त्या तुम्हाला अपडेट भेटत तर राहतीलच, सोबत तुम्ही त्यासाठी प्रिपेअरसुद्धा राहाल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल लाईक करा आणि नक्की मित्रांनो या उपक्रमामध्ये सहभागी राहा. याबद्दल अधिक जरी तुम्हाला काय माहिती पाहिजे असेल तर 7248930176 या नंबरला तुम्ही काय करू शकता, मला व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल देखील करू शकता. संपूर्ण माहिती अजून तुम्हाला पाहिजे असलेली दिली जाईल. धन्यवाद.